இருபத்து <laughs> ஏழு तुम्ही लोकांना शिकवायच नाही काय काय शिकवायचं शांत बसायचं बाहेर घेताना मला उदाहरण द्यावा लागेल कळत होत्या उदाहरण लागेल तुम्हाला तर त्या मला काय करायचं तुम्हाला आम्ही हे बघा मी आम्ही मोबाईल की एकच मिनिट हा ज्या पद्धतीने हे करावं लागलेलं आहे लक्षात ठेवा

आमचा राईट आहे बिलकुल असं कोणी सांगितलं सर काही अडचण नाही एवढी एवढं काम करा आम्ही आमचं काम आम्हाला बिलकुल करा काही अडचण नाही बिलकुल करा असं कोणी सांगू शकता तुम्ही येऊ शकता आम्ही तुम्हाला जे म्हणले त्यांचं कुठं आम्ही ज्यांना संमती त्याचं बिलकुल तुम्ही मोजा यांची संमती नाही संबंधित बोलत आम्ही येणार आम्ही बोलणार तुम्ही तुमचं काम करा आम्ही आमचं काम करू शकता फक्त त्या शेतकऱ्यांची संमती नसा शेतकऱ्यांची संमती नाही बोलतील बोलणार आहे संबंधित कायद्याच्या अधिकारावर आम्ही आक्षेप दिलेत आक्षेप आणखी डिसाईड झाले नाही मुद्दा तुमच्या समोर आर्ग्युमेंटचा नाही पण आम्ही आमचं दिला आक्षेप दिलेत आक्षेप त्याच्यामुळे तुम्ही तुमचं काम करा साहेब आमचा तुमचा विरोध नाही आम्ही आम्ही नाही तुम्ही चर्चा करा मित्रांनो जर तुम्हालाही शेतक्यांचा आवाज पुढे न्यायचा असेल तर लगेचच लाल रंगाचं सबस्क्राईब बटन दाबा आणि घंटी वाजवा कारण प्रत्येक क्लिकमुळे अन्यायाविरोधातली ही लढाई आणखी मजबूत होईल